मी ॲडव्होकेट सागर बबन शिंदे, राहणार दत्तवाडी, देऊळगाव गाडा, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी राहतो. मी दौंड आणि बारामती या ठिकाणी वकिलीची प्रॅक्टिस करतो. तर दिनांक 2 जुलै 2025 रोजी मी आमच्या शेतामध्ये ऊसाचे सरी काढत असताना आमच्या शेतामध्ये मला आमची चुलती संगीता तात्यासो शिंदे हिने पाणी सोडल्याचे आढळले. मी तिला पाणी का सोडले असं विचारलं असता आमचे चुलत भाऊ सोमनाथ तात्यासो शिंदे, संगीता तात्यासो शिंदे, संतोष तात्यासो शिंदे या तिघांनी मला पाणी का सोडलं असं विचारलं, याचा राग म्हणून मला त्या ठिकाणी शेतात बेदम मारहाण केली. तू वकील झाला म्हणजे जास्त शहाणा झाला आहेस का असं म्हणून मला बेदम मारहाण केली. जे चुलत भाऊ सोमनाथ तात्यासो शिंदे, संगीता तात्यासो शिंदे यांनी पाणी सोडल्याच्या रागात पाणी सोडले का पाणी सोडलं असं विचारलं असता ते विचारल्याच्या कारणावरून त्यांनी तिघांनी मिळून मला लाथा बुक्क्या हाताने बेदम मारहाण केली. तुला आज संपवतो असं म्हणून 500 पोरं आणून तुला आज जिवंत ठेवणार नाही. त्यांनी मला बेदम मारहाण करत घरी नेले व घरासमोर पुन्हा मारहाण करत संतोष तात्यासो शिंदे, सोमनाथ तात्यासो शिंदे या दोघांनी तुला मारहाण केले हे जर बाहेर कोणाला सांगितले किंवा पोलीस कंप्लेंट केली तर तुला जिवंत ठेवणार नाही व तुला 500 पोरं आणून जिवंत मारून टाकतो असं म्हणून धमकी दिली. सदर घटनेची पोलीस कंप्लेंट जर केली तर तुला आम्ही पाहून घेऊ असं म्हणून आई व मला शिवीगाळ, धक्काबुक्की व बेदम मारहाण केली. 3 दिवसापासून मी हर्ष मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल चौफुला या ठिकाणी ॲडमिट असून पाटस पोलीस स्टेशनचे अधिकारी श्री फणसे साहेब व बंडगर साहेब यांनी या ठिकाणी माझा जबाब घेतलेला आहे. सदर घडलेल्या घटनेची सर्व माहिती मी त्यांना दिलेली आहे. ज्या लोकांनी मला मारहाण केली आहे त्या लोकांपासून मला व माझ्या कुटुंबियाच्या जीवितांना धोका आहे. तरी यवत पोलीस स्टेशन व पाटस पोलीस स्टेशननं या लोकांवर कारवाई करून योग्य तो प्रतिबंध करावा. ज्या लोकांनी मला मारहाण केलेली आहे त्या लोकांपासून मला व माझ्या कुटुंबियाच्या जीवितांना धोका आहे. तरी यवत पोलीस स्टेशन व पाटस पोलीस चौकीतील अधिकाऱ्यांनी योग्य तो चौकशी करून मला व माझ्या कुटुंबियांना न्याय द्यावा, ही माझी प्रमुख मागणी.